महाविकास आघाडीच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मालवण शहरातील दुकान हे बंद असल्याचे चित्र दिसत आहे. हा बंद प्रत्येक व्यक्तीने केल्याचे समजत आहे. काही वेळातच मोर्चाला मालवण भरड नाका इथून सुरुवात होणार आहे.
बंद दिसत आहेत.
एक परवा जी घटना घडली, म्हणजे महाराजांचा जो पुतळा कोसळला, त्यावर सर्वांना दुःख झालं आहे ते, आणि त्यामुळे सर्वांनी एक निषेध, शासनाचा निषेध म्हणून आज मोर्चाचा हे केला आहे ठराव.
शहरातील दुकानं बंद दिसत आहेत.
हो, सगळीच दुकानं सर बंद आहेत. सर, तसं बघायला गेलं तर संपूर्ण मालवणवासियांनी म्हणा किंवा जे शिवप्रेमी आहेत त्यांनी सर्वांनीच बंद ठेवलं आहे.
नाव कसं आपलं? नाव कसं आपलं?
परेश मालवणकर.